Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
म्हणजे मी हसू का काय असं मला वाटायला लागले की प्रेस रिपोर्टिंग हे फिक्शनमध्ये, म्हणजे फिक्शन आणि नॉन फिक्शन, हे मी लहानपणापासून मला पुस्तकांची खूप आवड आहे, त्याच्यामुळे एक फिक्शन असतं आणि एक नॉन फिक्शन असतं. आता रिपोर्टिंगमध्ये पण असं व्हायला लागलंय, हे मला पहिल्यांदाच कळलं. म्हणजे जर्नलिझमचा एक नवीन भाग हा सुरू झालेला आहे का असं मला वाटायला लागले, हास्यास्पद आहे.
ऑडिओ
आणि thank God for social media.
2 minute करता येईल का?
काय?
ऑडिओ ऑडिओ
लाईव्ह कुठे कुठे आहे?
तिथं पिन वगैरे आहे का ती?
टाक ना पटकन, केबल नाही केलं तू?
नाही नाही, केबल नाही.
हे सागर किंवा सारंग, सारंग बिल्डिंग वर जेव्हा मी पहिल्यांदा मुंबईला राहायला गेलो आणि आदरणीय पवारसाहेब मंत्री झाले तेव्हा 1971मध्ये आम्ही सारंगमध्ये राहतो.
सगळ्याचं लाईव्ह आहे.
त्याच्यामुळे सारंग बिल्डिंगमध्ये खूप माझ्या आठवणी आहेत हे. आणि सागर बंगल्यामध्ये मला गेलेलं आठवत नाही आहे, पण या नॉन फिक्शन म्हणजे या फिक्शन स्टोरीमध्ये मला एक खूप इंटरेस्टिंग करायचं आहे की आम्ही कुठे आणि किती वाजता भेटलो. म्हणजे एक तर तरी it's funny की सारंग का सागर हेही माहिती नाही आहे, आणि त्याच्यातून किती वाजता भेटलो असं जर काही असेल तुमच्याकडे क्लॅरिफिकेशन तर ह्याचंही मी उत्तर देऊ शकते. अरे रुचाताई, आपला फोन दाखवा. थर्डचा fortunately and thanks to social media, त्याच्यात 9:30 वाजता लाटे नावाचं गाव आहे बारामती, तिथूनच सुरुवात करा, त्यांना दाखवा.
अरे मित्रा.
9:30 वाजता लाटे गावात यात्रा होती. गावामध्ये सॉरी संडे 9:30 लाटे गावामध्ये मी यात्रेसाठी गेले होते. त्याच्यानंतर मी गाडीत बसले, निघाले. माझा चष्मा मंदिरात राहिला होता म्हणून गाडी थांबवली, माणूस गेला, चष्मा आणला, परत आला. आणि 9:45 वाजता मी लाटे गावात, बारामती तालुक्यात हे गाव आहे. कितीही मी लवकर यायचा प्रयत्न केला, समजा मी हेलिकॉप्टरने आले तर आता रात्री काय 9:30ला हेलिकॉप्टर टेक ऑफ करत नाही. त्याच्यानंतर विमान, नाईट लँडिंगची फॅसिलिटी बारामतीच्या एअरपोर्टला नाही आहे. आणि जर मला मुंबईला पोहोचायचं असेल तर मी 9:45 किंवा 10ला लाट्यातून निघाले आणि 2 किंवा 2:30 वाजता सिल्वर ओकला त्या दिवशी पोचले. पहिला मुद्दा. आता माझी गाडी पूर्ण ट्रॅक होऊ शकते, कारण का मी टोल भरत भरत आलेली आहे, कारण मी टोल भरते, त्याच्यामुळे टोल भरत भरत माझ्या गाडीवर ते स्टिकर आहे, त्याच्यामुळे कॅमेरे काढले तर सगळे स्टिकर्सवर माझं स्पॉट लोकेशन दिसेल. एक, माझ्या मोबाईलचा CDR काढू शकता तुम्ही, तो माझी मुव्हमेंट दाखवेल. 2, 3, हे दोन्ही तंत्रज्ञानावर नसेल तर 9:30ला जी व्यक्ती लाट्यामध्ये दिसतेय ती गाडी 9:45 ते 10 मध्ये जर निघाली तर कितीही जोरात गाडी चालवली तरी 11, 12, 1, 2, 2.5 मिनिमम सिल्वर ओकलाही कॅमेरे आहेत. त्याच्यामुळे 2:30 वाजता पोचल्यानंतर काही गाठीभेटी झाल्या असतील असा तुमचा आरोप असेल तर त्याच्या पुढचं पण मी क्लॅरिफिकेशन देऊ शकते, कारण का माझ्या घरातही कॅमेरे, म्हणजे आमच्या कंपाऊंडमध्ये सगळीकडेच कॅमेरे आहेत. आमच्या घरावर मध्ये दगडफेक झाली तेव्हापासून महाराष्ट्र सरकारने सिक्युरिटी पण वाढवली आणि कॅमेरेही वाढवले. त्याच्यामुळे I am actually not even surprised, I am not even amused, कारण का जर्नलिस्टकडे मी खूप सिरियसली बघते. मी वर्तमानपत्रातून जनरल नॉलेज आणि भाषा सुधारते म्हणून मी लहान असल्यापासून वर्तमानपत्र वाचते, चॅनल्स बघतो कारण का लगेच बातम्या कळतात. आता असा एक घटक झालेला आहे का की जो अशा ज्या घटना झालेल्याच नाहीत अच्छा झाल्या म्हणून जर छापत असेल आणि त्याचं उत्तर मला द्यायला लागत असेल तर how sad is that. आणि ते काही रेलेव्हन्स पण नाही आहे त्याला.
अशा पद्धतीने जर चर्चा का, कारण काय
आता याचं उत्तर मी नाही, ज्यांनी बातमी लावली आहे त्यांना तुम्ही विचारायला लागेल.
काही पॉलिटिकल त्याच्या मागे हे असू शकतं?
I don't know, I mean it's illogical. आणि thank God मी एवढं पारदर्शक आयुष्य जगते, thank God for that. म्हणजे माझ्यावर टीकाही होते की मी ओव्हर ॲक्सेसेबल आहे, ओव्हर अवेलेबल आहे, ओव्हर सोशल मीडियावर असते, but today it has paid me the best. Just think logically. आणि लाट्यातून मी लाईव्ह केलं का नाही हेच मला आठवत नाही. लाईव्ह केलं असेल तर ते पण नाही, तो व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, मला लाईव्ह आहे असं मला वाटत नाही.
नाही, लाईव्ह होतं, लाईव्ह लाईव्ह. रोजच्या रोज.
तरी
गृहमंत्री 2 दिवस झाले महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. काल औरंगाबादमध्ये पण त्यांनी म्हणजे थेट पवार साहेबांवरच टीका केली.
पवार साहेबांनी 50 वर्षात काय केलं, परत जागा वाटपासाठी ते दुबईमध्ये गेले आणि तिथंही त्यांचं टार्गेट खरं तर पवार साहेबच होते.
बघा, गेले 50-55 वर्ष जो माणूस राजकारणात आहे त्याच्यावर टीका केल्यावर आपली हेडलाईन होते. सातत्याने 5-6 दशकं जर चाललं असेल तर त्या माणसाचं यश आहे ना त्याच्यात. म्हणजे 60 वर्ष तो माणूस राजकारण करतोय आणि त्याच्यावर टीका केल्यावर एक तर हेडलाईन होते, पॉईंट नंबर 1. पॉईंट नंबर 2, जो विरोधक येतो तो त्यांच्यावरच टीका करतो, तर त्यांचं किती महत्त्व आहे हे बघा, एक पहिला मुद्दा. आणि दुसरं की लोकशाही आहे हो, लोकशाहीमध्ये बोलले विरोधक पण दिलदार असला पाहिजे, त्याच्यात गैर काय. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतं की अमित शहाजींनी जरूर आरोप करावे, त्याच्यात काही गैर नाही, लोकशाही आहे. पण माननीय अमित शहाजींनी 3-4 गोष्टीवर जर बोलले असते तर मला जास्त आनंद झाला असता, कारण का या देशाचे गृहमंत्री आहेत. त्याच्यामुळे एक नागरिक म्हणून, एक महिला म्हणून आणि एक खासदार म्हणून माझी एवढीच माफक अपेक्षा होती की माननीय अमित शहाजींनी 3-4 गोष्टी, म्हणजे विधान भवनमध्ये झालेली मारामारी सत्तेत असलेल्या त्यांच्या सरकारच्याच मंत्र्यांची, त्याच्यानंतर गोळीबार जो होम मिनिस्ट्रीमध्ये एका पोलीस स्टेशनमध्ये झालाय, त्यानंतर रस्त्यावर होणाऱ्या मारामाऱ्या, कोयता गँग, ड्रग्जमध्ये असलेली परिस्थिती, याच्यावरही थोडं ते बोलले असते तर आम्हाला जास्त आधार आणि आनंद झाला असता.
ताई, एकीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठका सुरू आहेत, तर दुसरीकडे महायुतीच्या पण बैठका सुरू आहेत. जी माहिती येते ती अर्थात अजित पवार गटाला सिंगल डिजिट जागा मिळणार अशा पद्धतीची चर्चा आहे. मग त्या 4 किंवा 6 जागा मिळतील अशा पद्धतीची माहिती.
की त्यांच्या आघाडीचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक आघाडीला आपापले निर्णय घ्यायचा अधिकार आहे, त्याच्यामुळे दुसरे के घर में क्यों झाकना है हमको.
अमित शाह सातत्याने त्यांच्या सभांमधून जी टीका करतायत की पवार साहेबांना तुम्हाला मुख्यमंत्री करायचं आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं ते प्रचार करतात.
मी अमित शहाजींचे जाहीर आभार मानते की आम्हाला भ्रष्टाचारातून मुक्त केल्याबद्दल अमित शहाजींचे मी प्रांजळपणे आभार मानते. कारण का जेव्हा जेव्हा माननीय अमित शहाजी महाराष्ट्रात यायचे तेव्हा naturally corrupt party, NCP is a naturally corrupt party, घोटाळेबाज, भ्रष्टाचारी अशाबद्दल आमच्याबद्दल बोलायचे. त्याच्यामुळे मी माननीय अमित शहाजींचे मनपूर्वक आभार मानते की राष्ट्रवादी काँग्रेसला भ्रष्टाचार मुक्तीतून मुक्ती दिली, याच्यातच मला आनंद की ते जी टीका ते करतात. आज भारतीय जनता पक्षाचे सगळे मोठे नेते जेव्हा दिल्लीवरनं येतात ते राष्ट्रवादी काँग्रेसला भ्रष्टाचारी म्हणत नाहीत, त्याच्यातच मला आनंद आहे. त्याच्यामुळे नंतर त्यांना काय बोलायचं, अरे लोकशाहीमध्ये विरोधक पण दिलदार असला पाहिजे आणि टीका टीका करून करून काय करताय.
की ते फॅमिलीचा इश्यू. कुठला पक्ष आहे जिथे फॅमिली लढत नाही आहे? भारतीय जनता पक्षात असं आहे का की फॅमिली नाही आहे? त्यांच्या मित्र पक्ष असे आहेत का जिथे फॅमिलीला लढत नाही आहे? कुठला पक्ष असा आहे? म्हणजे त्यांच्याही पक्षामध्ये घराणेशाही आहे, त्यांच्या मित्र पक्षामध्ये पण घराणेशाही आहे. त्याच्यामुळे सिलेक्टिव्ह टीका कशी हो, म्हणजे आपलं ते बाबड्या आणि दुसऱ्याचं ते कारट असं होत नाही.
ताई, काल त्यांनी एक नारा सुद्धा दिला की 400+ जागा घ्यायच्या किंवा महाराष्ट्रात 45+ जागा जिंकायच्या. मोदीजींनी.
हो, आम्ही 6 महिने ऐकतोय, दिल्लीत पार्लमेंटमध्ये पण म्हणतो, रोजच बोलतात ते, त्याच्यात काय.
ताई, हिंदी में.
पहिला मराठी तो पुरा होने दो.
कालच्या बैठकीमध्ये असं ठरलंय रात्रीच्या, काल रात्री अमित शहा आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये जागा वाटपावरती जी चर्चा झाली त्यात अशी चर्चा समोर येते की जवळपास 32 ते 35 जागा भाजप एकटं लढेल आणि उरलेल्या 13 जागा ज्या आहेत त्या 13 जागा या शिंदे गटाला आणि अजित पवार गट, राष्ट्रवादी यांना मिळतील. त्याच्यातल्या 4च कदाचित अजित पवार यांना मिळतील असं चित्र आहे एकूण. तर आधी घरोबा करून नंतर धोका देण्याचा हा सगळा प्रकार आहे असं तुम्हाला वाटतं का? ज्या पद्धतीनं सोबत आलेल्या पक्षांना त्यांचे आहे ते स्टँडिंग खासदार सुरुवातीला जेव्हा सीट शेअरिंग ठरलं होतं किंवा अलायन्स जेव्हा ठरला तेव्हा जिथं निवडून आलेले उमेदवार आहेत तिथं त्या जागा त्या त्या पक्षाला जातील असं सांगितलं गेलं होतं. आता परिस्थिती तशी दिसत नाही.
मला असं वाटतं त्यांची जे काय ऑफिशियल आपल्याला नक्की माहिती नाही आहे, त्यांचे काय कसे काय नंबर आणि त्यांच्या आघाडीमध्ये काय निर्णय कोणी घेतलाय, कोणी काय नेगोशिएट केलाय, आम्हाला कसं माहिती असेल? आमच्याबद्दल आम्ही तुम्हाला पारदर्शकपणे सांगू शकतो आमचं काय ठरलंय. त्यांच्या घरात त्यांच्या आघाडीमध्ये काय ठरलंय हे आम्हाला काही फार ह्याची मला तरी माहिती नाही.
ताई, काल तुम्ही पार्टीत आणि परिवारात स्प्लिट नाही असं म्हणालात. एकीकडे पक्षफुटी ही सगळी घटना सगळ्यांनी पाहिली, चिन्ह वेगळं आहे. सातत्यानं संभ्रम निर्माण होतो तुमच्या या वक्तव्यांमुळे कार्यकर्त्यांमध्ये.
संभ्रम होत नाही.
तर काय नेमकी भूमिका आहे तुमची तसं म्हणण्याच्या मागची?
नाही कसं कार्यकर्ते, अहो भूमिकेचा विषय नाही, पक्ष फुटलाच नाहीये. हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे, तो दुसऱ्यांनी नेलेला आहे.
घड्याळ चिन्ह तर.
कोर्टात केस आजही चालू आहे. हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे आणि तो त्यांनी स्थापन केला आणि तेच त्याचे अध्यक्ष आहेत. कोणी तिला साधा फोटो काढलेला आवडत नाही. माझे वडील जेव्हा चालतात, माझी आई त्यांच्यावर फार कमी वेळा चालते, कारण का तिला फोटो काढलेला आवडत नाही. She has a right to her privacy. आणि जो 60 वर्ष त्या माझ्या आईनी पाळलेला आहे, कारण का तिला तिची एक स्वतःची आयडेंटिटी आहे. तिला फक्त शरद पवारांची बायको म्हणून जगायचं नाही आहे, ती प्रतिभा पवार आहे and she has every right. आणि तिची एक स्वतःची एवढ्या मोठ्या हाय प्रोफाईल माणसाच्या बरोबर राहून स्वतःची एक वैयक्तिक आयडेंटिटी ठेवणं ही बहुत बडी बात आहे, फार कमी लोकांना जमते ते. आणि तिला हाय प्रोफाईल लाईफमध्ये इंटरेस्टच नाही आहे, तिला राजकारण आवडत नाही, कशाला तिने पडावं? She has a right. तसंच आमच्या घरातले असंख्य प्रोफेशनल लोक आहेत जे स्वतःच्या कर्तृत्वावर मोठे झाले. प्रताप पवारांनी स्वतःचं जग उभं केलं, माधवराव पवारांनी स्वतःचं जग उभं केलं, दिनकरराव पवारांनी स्वतःचं जग उभं केलं, श्रीनिवास पवारांनी स्वतःचं जग उभं केलं.
माझे बाकीचे भाऊ, so they have a right to privacy. त्याच्यामुळे एक व्यक्ती एवढ्या मोठ्या फॅमिलीतून जर वेगळं बोलतं म्हणून काही फॅमिली तुटत नाही हो. आणि नाती असतात ना, ही नातं तोडणं सगळ्यात सोपं असतं, नातं जोडून ठेवणं आणि निभाने में ज्यादा ताकद है.
त्याच्यामुळेच कार्यकर्ते कॉन्फ्लिक्टमध्ये असतात. कधी ताई आणि दादा एकत्र येतील नंतर आणि आपण आता भूमिका घेतल्यावर नंतर आपली अडचण होईल.
मी नेहमी म्हणते, माझे मनभेद कुणाशी या जगात नाही, भारतीय जनता पक्षाची पण नाही, माझे राजकीय मतभेद आहेत आणि जेव्हा मी शब्द देते तेव्हा त्या माणसाची मी ठामपणे उभी राहते, ठामपणे. जेव्हा भुजबळ साहेब जेलमध्ये गेले तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून एकच व्यक्ती जेलमध्ये त्यांना जाऊन भेटलं, त्याचं नाव सुप्रिया सुळे. राऊत साहेबांना जाऊन भेटले, कन्नीमोळी तिहार जेलमध्ये होती तेव्हा पण मी तिच्याबरोबर उभी राहिली. त्याच्यामुळे मग जेल असू दे किंवा कुठलं कोर्ट असू दे, मग भुजबळ साहेब असतील, राऊत साहेब असतील, आमचे नवाबभाई असतील, देशमुख फॅमिली असेल, किती फॅमिलीची तुम्हाला उदाहरणं देऊ मी की जेव्हा जेव्हा कुठलीही फॅमिली अडचणीत आलेली आहे तेव्हा मी ओपनली त्यांच्यावर उभी राहिले. त्याच्यामुळे जेलमध्ये त्यांना भेटायला जायला, कोर्टात जायला मला नाही काही कमीपणा त्याच्यात वाटत. अरे अडचणीच्या काळात लोकांबरोबर उभे राहणार तर केव्हा उभे राहणार तुम्ही? ही बेसिक माणुसकी आहे, these are basic values of life. त्याच्यामुळे जे जे लोक ह्याच्यात काय एकत्र आणि विकासाचा प्रश्न नाही, संघर्षाच्या काळात लोकांबरोबर उभंच राहिलं पाहिजे. सत्तेत कोणी उभं राहतं, संघर्षात उभं राहणारा माणूस जास्त घट्ट नाही का? त्याच्यामुळे जे कार्यकर्ते आमच्याबरोबर आत्ता या काळात उभे राहिलेत त्यांचा मान सन्मान हा आयुष्यभर मी स्वतः करीन आणि का नाही करणार. आणि जे जरी वेगळ्या विचारात आज काम करत असतील त्याचा मी अपमान कधी करत नाही, कारण का 3 इलेक्शनला त्यांनी माझ्यासाठी मदत केली याची जाणीव मला आहे. हे माझ्यावर झालेले, माझ्या आईने केलेले संस्कार आहेत की आपल्या आयुष्यात एवढं जरी कोणीतरी आपल्यासाठी केलं असेल ना तर सुप्रिया कधीही हे विसरू नकोस, तुझी मर्यादा ठेवून वाग. पर मर्यादा पुरुषोत्तम रामांचं नाव आम्ही घेतो ते फक्त जय श्रीराम म्हणत नाही. मर्यादा पुरुषोत्तम राम जे माझ्या आईने शिकवलं आणि पार्लमेंटमध्ये मर्यादा कशी ठेवायची हे आदरणीय पवारसाहेब आणि सुषमा स्वराज आणि अरुण जेटलींनी मला शिकवलं की नेहमी मर्यादेत भाषण करायचं, मर्यादेत टीका करायची. हे संस्कार आमच्या पार्लमेंटमध्ये जसे काँग्रेस पक्षाने केले तसे भारतीय जनता पक्ष ओरिजिनल याच्या सगळ्या नेत्यांनी केले. प्रकाश जावडेकरांनी, प्रकाशजी किती वेळा उत्तम टीका करतात पण कधी मर्यादा सोडून केली नाही. सुषमा स्वराज किती आम्ही त्यांच्याकडून शिकलो, सुषमाजींकडून, अरुण जेटलीजी, प्रणब मुखर्जीजी, किती मोठ्या नेत्यांची नावं तुम्हाला सांगू, मनमोहन सिंगजी, अप्रतिम भाषणं हे सगळे, कैलासवासी यशवंतराव चव्हाण, मधु दंडवते साहेब, आजही मधु दंडवतेंचे आम्ही पुस्तकं वाचून भाषणं करतो पार्लमेंटमध्ये. त्याच्यामुळे ह्याला मर्यादा म्हणतात. त्याच्यामुळे मर्यादेत राहूनच आपण काम केलं पाहिजे. हे झालेले माझ्यावरचे संस्कार आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचा विषय येतच नाही. आणि 60 वर्षात आदरणीय पवार साहेबांवर इतक्या लोकांनी टीका केली, पवार साहेबांनी कधी कुणाला उलट उत्तर दिलंय का, कधी टीकेला उत्तर दिलंय? ते काम करत राहील. त्याच्यामुळे आपल्या नेत्याकडून काहीतरी आपण शिकलं पाहिजे.
ताई, काल अजित पवारांनी झी मराठीला एक मुलाखत दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आता भाजप हा पक्ष मोठा आहे, त्यांची सत्ता आहे म्हणून त्यांच्यासोबत जातोय. भाजप आणि शिवसेना ही एकच विचारधारेची आहे. आपण शिवसेनेसोबत गेलो तेव्हा विरोध नाही केला, पण आता भाजपसोबत गेलो तेव्हा विरोध करताय. तुम्ही अजूनही आम्हाला आशीर्वाद द्यावा असं शरद पवारांना त्यांनी काल
हे वक्तव्य मी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मी ऐकल्याशिवाय नाही, मी ऐकलेलं नाही आणि आजही मी कुठे पाहिलेलं नाही,
ते बोललेले आहे. झी मराठीला झी चित्र गौरव पुरस्कार होता, त्यामध्ये ते काल पण बोललेले आहेत, काल पण दादा बोललेले आहेत की अजूनही आशीर्वाद द्यावा.
ते यापूर्वी बोलले अनेकदा, बारामतीतल्या भाषणातही बोलले त्यांनी आता आशीर्वाद.
असं मी ऐकलेलं नाही. त्याच्यामुळे मी ऐकल्याशिवाय बोलणार नाही. ज्यावेळेस ऐकीन व्हिडिओ तुम्हाला 100% त्याचं उत्तर देईन. तुम्हाला माहिती आहे मी रोजच तुम्हाला भेटते, त्यामुळे आज चेक करून उद्या नक्की सांगेन.
ताई, अमोल कोल्हेंवर पण टीका झाली सेलिब्रिटी म्हणून आता परवाच्या सभेमध्ये थेट जी काही सभा झाली पुण्यामध्ये.
मला वाटतं अमोलदादांनी त्याचं सविस्तर उत्तर दिलेलं आहे, पण या बाबतीत मी फ्रटर्निटी म्हणून डिफेंड करीन. म्हणजे हेमाजी किंवा आमचे UPमधले दोन नेते, एक तर दिल्लीचे मनोज तिवारी असतील किंवा आपले दोन नाही का खासदार UPचे भारतीय जनता पक्ष आहेत, नाही नाही मनोज तिवारी दिल्लीचे आहेत, UPमध्ये दोघं आहेत, भोजपुरी ॲक्टर आहेत बघा, एक तो निरहुआ एक आहे आणि दुसरे आपले मराठी नाही का, मराठी पण आहेत आणि हिंदी पण करतात ते, रवी किशन, निरहुआ, मनोज तिवारी, हेमाजी, <coughs> मिसेस खेर, जयाजी, हे सगळे लोक बॉलिवूडमधून आपले <coughs> गुजरातमधून निवडून आलेले परेश रावलजी, या सगळ्यांबरोबर मी खूप वर्ष काम केलेलं आहे. ते एका वेगळ्या विश्वातून राजकारणात आले, पण मी तुम्हाला सांगते ह्या सगळ्यांना मी जरी ते भारतीय जनता पक्षात असले तर एक फ्रटर्निटी, एक खासदारकी म्हणून मी सगळ्यांना डिफेंड करीन. त्याचं कारण असं, <coughs> आता अमोलदादाचं तुम्ही म्हणाल की तुम्ही एका पक्षात आहात म्हणून डिफेंड करताय, अमोलदादाचं भाषण तर उत्तम असतंच, सगळं पार्लमेंट वाट बघत असतं अमोलदादा कधी बोलणार. पण रवी किशन जेव्हा बोलतात, निरुआ बोलतात, हेमाजी बोलतात, जयाजी बोलतात, तेव्हाही आम्ही ऐकतो, कारण का तेव्हा एक खासदार म्हणून ते मतं मागतात. किती प्रश्न हेमाजींनी विचारले, पण तिथे त्या हेमा मालिनी ॲक्टर म्हणून नसतात, she is one of us. आम्ही जेव्हा त्यांच्याबरोबर चर्चा करतो, <coughs> आमच्यामध्ये युक्तिवाद होतो, अनेक वेळा पॉलिसीवर आम्ही वेगळ्या होऊन किती वेळा बोलतो, पण हेमाजी ह्या माझ्यासाठी फक्त एक अतिशय उत्कृष्ट ॲक्टर नाही आहेत, पण त्या एक अतिशय उत्तम संसदपटू आणि अतिशय सुसंस्कृत महिला. म्हणजे हेमाजींबद्दल जरी त्या भारतीय जनता पक्षात माझी त्यांच्याबद्दल मतभेद जरूर आहेत, पण हेमाजींबद्दल माझ्या मनात फक्त मान सन्मानच आहे. What a dignified woman. <coughs> Same Jayaji. त्याच्यामुळे हे ॲक्टर आहेत किंवा फिल्मस्टार आहेत म्हणून ते पार्लमेंटमध्ये चांगलं काम करू शकत नाही असं सगळ्याच पक्षांनी दाखवलेलं आहे. सगळ्याच पक्षातून अनेक वेगळे चार्टर्ड अकाउंटंट्स येतात, ॲक्टर्स येतात, <coughs> डॉक्टर्स येतात, फायनान्शियल विझर्ड्स येतात, खूप प्रोफेशनल लोक आहेत. मी मायक्रोबायोलॉजिस्ट आहे. किती वेगवेगळ्या फील्ड्समधून सुशिक्षित, उच्च शिक्षित लोक पार्लमेंटमध्ये येतात. तेव्हा आम्ही सगळे समान असतो आणि खासदारच असतो. आणि खूप लोक अतिशय उत्तम काम करतात, त्याच्यामुळे त्यांचं प्रोफेशन, त्याच्यात ग्लॅमर नसतो, फार चांगल्या पद्धतीने हे सगळे लोक काम करतात पार्लमेंटमध्ये.
काही क्रॉस आयडिओलॉजी अलायन्सची ही पहिली इलेक्शन आहे. 2009 मध्ये तुम्ही काँग्रेसला आणि काँग्रेससोबत लढत आलात. पहिल्यांदा शिवसेना आणि राष्ट्रवादी हे राज्यात लोकसभा किंवा विधानसभेसारख्या महत्वाच्या मुख्य निवडणुकांमध्ये एकत्र आलेली ही पहिली वेळ आहे. यापूर्वी कधी आले कोऑर्डिनेशनमध्ये आणि एकूण
असं नाही, 2 वेळा आधी शिवसेनेच्या बरोबर आम्ही काम केलेलं आहे. 2 मोठे इलेक्शन्स, हे तर लोकसभा, आम्ही प्रेसिडेंट इलेक्शनला काम केलं होतं. प्रतिभाताई पाटील आणि प्रणब मुखर्जींचं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी पूर्ण ताकदीने आम्हाला त्या इलेक्शनमध्ये मदत केली. त्याच्यामुळे ती क्रॉस आयडिओलॉजी नव्हती एक तर. आणि हे इलेक्शन महाराष्ट्राच्या अस्मितेचं आता झालं, कारण महाराष्ट्र आणि अनेक राज्यांमध्ये आज ज्या पद्धतीने स्थानिक नेते, स्थानिक पक्ष आणि हे ईस्ट इंडिया कंपनीसारखं केंद्र सरकार हे सगळ्या राजकीय पक्षांना उद्ध्वस्त करताय. मग यंत्रणा वापरा, पक्ष फोडा, घरं फोडा, ही त्यांची जी पॉलिसी आहे त्याच्या विरोधात आहे. आणि महाराष्ट्राच्या विरोधात केंद्र सरकार सातत्याने, हा माझा केंद्र सरकारवर आरोप आहे आणि तो नुसता खोल आरोप नाही, it is a data based evidence. Investment सगळ्या ज्या महाराष्ट्रात येतात त्या दुसऱ्या राज्यात का जातात? मला दुसऱ्या राज्यात गेल्याचं दुःख नाही, पण जर ऑन मेरिटमध्ये आम्हाला मिळाले असतील तर त्या दुसऱ्या राज्यात का जातात? महत्त्वाची ऑफिसेस जी महाराष्ट्रात होती ती दुसऱ्या राज्यात का जातात? बेरोजगारी, महागाईवर जेव्हा चर्चा होते तेव्हा महाराष्ट्राला न्याय का मिळत नाही? सोशल जस्टिस डिपार्टमेंट, सामाजिक न्यायाचे अनेक करोडो रुपये जे महाराष्ट्राला मिळाले पाहिजेत ते मिळालेले नाहीये. मग गरीब, शोषित, वंचित, पीडितला अधिकार नाही आहे महाराष्ट्रातल्या? का नाही महाराष्ट्राला हे निधी मिळत? सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचे ज्या आत्महत्या होत आहेत त्या महाराष्ट्रात होत आहेत. मग का नाही सर सकट कर्जमाफी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना देत? माझी मागणी आहे महाराष्ट्र केंद्र सरकारला की सरसकट कर्जमाफी आणि विजेचं बिल हे माफ करायला पाहिजे शेतकऱ्याला, कारण का महाराष्ट्राचा शेतकरी is in crisis. हे माहिती नाही, हा डेटा माझा नाही आहे, केंद्र सरकारचा डेटा आहे.
क्राईम वाढला या राज्यामध्ये, का नाही होम मिनिस्ट्री या राज्याच्या होम मिनिस्टरला सांगत की काहीतरी करा? विधान भवनमध्ये मारामाऱ्या होत्या, एक स्टेटमेंट येऊ नये केंद्र सरकारचं किंवा महाराष्ट्र सरकारला काही जाब विचारला नाही केंद्र सरकारने. अरे कोऑपरेटिव्ह फेडरलिझममध्ये ते मोठे भाऊ आहेत ना, मग धाकट्या भावाला विचारायला नको त्यांनी काय चाललंय? खूप गंभीर प्रश्न आहेत महाराष्ट्राचे.
काही निलेश लंकेंनी नगर तुतारी घेऊन नगरच्या मैदानात उतरावं असं अमोल कोल्हे यांचं वक्तव्य आहे. या पुढच्या काळात शरद पवार गटाकडून निलेश लंके त्या नगरमधले उमेदवार असतील.
जर अमोल दादांनी काही स्टेटमेंट केलं असेल तर त्याच्यात अमोल दादांचा चांगुलपणा आहे अर्थातच, आणि निलेश लंके हे कर्तृत्ववान आणि कष्ट करणारे आमदार आहेत. अनेक वर्ष त्यांनी शून्यातून एक विश्व तिथे उभं केलेलं आहे, तर ते राष्ट्रवादीच्या तुतारीवर लढवायला इच्छुक असेल तर अर्थातच त्यांचं स्वागतच होईल.
Okay, thank you.
ताई, अमित शाह कल महाराष्ट्र के दौरे पर थे. उन्होंने एक बयान दिया
Why don't you use a Google Translator यार?
प्लीज मैम, वो हिंदी. तो उन्होंने एक बयान दिया कि जो मोदी से 10 साल की काम की चीजें उसको महाराष्ट्र के 50 साल से झेल रहा है, उसको आगे सीधा हमला था. क्या कहते हैं?
I am amused by that statement. मतलब मुझे वो स्टेटमेंट का अर्थ ही नहीं समझ में आया. जिस महाराष्ट्र में 60 साल में पवार साहब को 14 इलेक्शन में जिताया है और जिस सरकार ने पवार साहब को उनके काम के लिए पद्म विभूषण दिया है, तो मुझे समझ में ही नहीं आया स्टेटमेंट का मतलब क्या है.
वंशवाद पर फिर एक बार चर्चा हुई और कहा कि पवार साहब जो अपनी बेटी को मुख्यमंत्री बनाना चाहते हैं, उद्धव साहब आदित्य को मुख्यमंत्री बनाना चाहते हैं.
मैं बहुत अमित शाह जी की बहुत बहुत तहे दिल से आभारी हूँ कि एनसीपी को भ्रष्टाचार से उन्होंने मुक्त कर दिया, क्योंकि जब जब वो महाराष्ट्र में आते थे तो naturally corrupt party is NCP का नाम बोलाया जाता था. आजकल करप्शन के बारे में जो जो बड़े नेता उनके हैं महाराष्ट्र में आते, वो करप्शन की बात नहीं करते और जो आरोप उन्होंने किए थे उसका कुछ एक शब्द भी नहीं कहते. इसीलिए मैं भारतीय जनता पार्टी और अमित शाह जी की बहुत आभारी हूँ कि आप सिर्फ मेरे बारे में आज कह रहे, आप भ्रष्टाचार के बारे में कुछ नहीं कह रहे, पहली बात. और दूसरी बात, वो जो परिवारवाद के बारे में बोल रहे हैं, तो परिवारवाद किस पार्टी में नहीं आज? उनके मित्र पक्ष में परिवारवाद है, उनके खुद के पार्टी में परिवारवाद है, तो हमें क्यों टारगेट किया जा रहा है?
पण शरद पवार साहेबांना त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री बनवावं असं वाटलं किंवा त्यांच्या मुलींनी स्वतः व्हावं असं स्वतःला वाटतं, त्यात गैर काय?
तो आमचा प्रश्न आहे ना, ही टीका नाहीच आहे खरं तर, ही मी त्याला टीकाच समजत नाही. एक टीका कुठली होती, जेव्हा ते नॅचरली करप्ट पार्टी किंवा भ्रष्टाचाराबद्दल बोलायचे, ती जरूर टीका होती. पण ही टीकाच नाही ना. आता प्रत्येक पक्षाने काय करायचं तर त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. आता त्यांना महाराष्ट्रात शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करायचं होतं, आम्ही म्हणलो का का नाही, तो त्यांचा प्रश्न.
पण तुम्हाला स्वतःहून कधी असं वाटत नाही की राज्यातही जरा लक्ष घालावं, का दिल्लीतच मन रमतं?
माझी कर्मभूमी महाराष्ट्रच आहे, मी महाराष्ट्रातूनच निवडून जाते. मी दरवर्षी माझा सगळा तुम्ही कागद काढा, मी दरवर्षी महाराष्ट्राचा, पूर्ण महाराष्ट्राचा एक दौरा करते. गेले 15-18 वर्ष असेल, एक जिल्हा नाही, तालुका नाही जिथे मी गेले नाही इतक्या वर्षामध्ये. काही ना काहीतरी माझे ऋणानुबंध माझ्या सामाजिक किंवा राजकीय कामाबद्दल आहे. पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी आणि इंडियाकडे बारामती लोकसभेसाठीच तिकीट मागितलेलं आहे.
तुम्हाला काही इंटरेस्ट आहे का मुख्यमंत्री होण्याचा असं काय?
तुम्हाला सांगू, मी या पदांना इतकं लाईटली घेत नाही जेवढं लोक घेतात या देशामध्ये. म्हणजे खासदारकीबद्दल पण जेवढ्या लाईटली लोक घेतात ना, मी तेवढं लाईटली हे काम घेत नाही. त्याचं कारण असं की खासदार होणं किंवा कुठल्याही पदावर बसणं ही खूप, सरपंचापासून प्रेसिडेंट ऑफ इंडियापर्यंत हे खूप जबाबदारीचं काम असतं. त्याच्यामुळे त्याला असं हलक्यावर एक तर घ्यायचं नसतं आणि कुठल्याही पदावर अशाच व्यक्तींनी बसावं जी व्यक्ती त्या पदाला न्याय देईल आणि त्या मायबाप जनतेला न्याय देईल. त्याच्यामुळे इतकं हलकेमध्ये सगळ्या या गोष्टी बोलतात ना, मलाही आश्चर्य वाटतं की या पदांबद्दल इतकं लाईटली लोक कसं बोलतात.
नाही, तर मॅडम, तर बॅनर असे लागतात की हा
तुम्हाला वाटत नाही का तुम्ही न्याय देऊ शकाल असं तुम्हाला वाटत नाही का, किंवा वाटतं का?
न्याय द्यायचा प्रश्नच नाही आहे मला. माझं सिविक्स खूप स्ट्रॉंग आहे आणि मी जेव्हा लोकसभेसाठी तिकीट मागते तेव्हा मला देशात काम करायचं आहे हाच त्याचा अर्थ होतो.
म्हणजे असं खूप वेळा झालंय, वरून खाली येतात आणि मुख्यमंत्री होतात, वरती काम करत असताना संधी मिळाल्यावर.
असं किती वेळा झालंय महाराष्ट्रात? एकदाच झालंय.
पृथ्वीराज चव्हाणांच्या बाबतीत इतर स्टेटमध्येही घडतं, परत घडू शकतं.
हां, मग एकदाच झालं ना. मला एका गोष्टीचा आनंद आहे, याचा अर्थ असा होतो की महाविकास आघाडीची सत्ता ऑक्टोबरमध्ये येणार आहे.
तरी तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं का हे सांगत नाही ना.
तुम्हाला थेटपणे हा म्हणजे साहेबही कधी तिकडे गेले, कधी इकडे आले, तर त्यामुळे
साहेब तिथे गेले आणि इकडे आले म्हणजे हा 93 मध्ये, पण त्याच्या आधी ते 3 वेळा मुख्यमंत्री राहिले होते देशात.
दिल्लीत गेले आणि
साहेब 4 वेळा या राज्याचे मुख्यमंत्री झाले, 3 वेळा गेले, क्रायसिस झालं म्हणून परत आले.
मग आता तर क्रायसिस दिसत नाही का तुम्हाला?
पण तेव्हा हे बघा, अनेक वेळा लोक महिला खासदार मुख्यमंत्री व्हावा वगैरे असे प्रश्न नेहमी विचारतात. त्याचं माझं स्वतःचं मत हे एक आहे की कुठल्याही पदाला जेंडरमध्ये ट्रॅप करू नका. मी महिला खासदार नाही आहे, मी खासदार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पदावर, म्हणजे आता ममता दिदी आज आहेत मुख्यमंत्री, किंवा मायावतीजी अनेक वेळा मुख्यमंत्री राहिल्या आहेत, राजस्थानमध्ये महिला मुख्यमंत्री राहिल्या आहेत. त्या जेंडरमुळे नाही झालेल्या, त्या सगळ्या स्वतःच्या कर्तृत्वावर. आणि त्या महिला म्हणून महिलांच्याच प्रश्नांकडे बघतात तर नाही, पुरुषांचेही प्रश्न अतिशय सक्षमपणे त्या पदाला त्या न्याय देतात. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर किंवा कुठल्याही पदावर सरपंचापासून प्रेसिडेंटपर्यंत, राष्ट्रपतींपर्यंत अशाच व्यक्तींनी त्या पदावर बसावं जो त्या पदाला न्याय देऊ शकेल एक, आणि त्याची संघटना आणि जनता ठरवेल त्या व्यक्ती कोण असेल.
उद्याच्याला महाविकास आघाडीने जर असं म्हटलं की सुप्रिया सुळे ह्या आमच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा, तर तुम्ही त्याला स्वीकारणार का? कारण एरवी बॅनर आपण पाहतो की जनतेच्या मनातील मुख्यमंत्री प्रत्यक्ष मुख्यमंत्री होण्यामध्ये वेळ.
असं माझं कधी बॅनर लागलेलं नाही हा.
नाही, तुमचा नाही म्हणत आहे, इतरांचे
तुम्ही बैठकीला येणार का?
आता हा प्रश्न असा आहे की आत्ता बाहेर ऊन पडले, 2 तासांनी पाऊस पडेल का, मग आपण छत्री उघडणार का? It's to वेग.
नाही.
आणि मला असं वाटतं की राज्यामध्ये आज माननीय अमित शहांनी जे हे आई वडिलांच्या नात्याबद्दल एवढा उदो उदो केला, त्याच्याऐवजी ते बेरोजगारी, दुधाला भाव, कांद्याला का भाव मिळत नाही आणि एक्सपोर्ट का करत नाहीयेत हे प्रश्न, लॉ अँड ऑर्डर, विधान भवनमधली मारामारी, कुठं ते उल्हासनगरमध्ये गोळीबारी, हे माझ्यासाठी बेरोजगारीचा त्या मेळाव्यात बारामतीला नक्की किती नोकऱ्या मिळाल्या, एवढी महागाई झालेली आहे, ह्या विषयावर जर आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं असतं तर मला वाटतं राज्याचे आणि देशाचे गृहमंत्र्यांनी लॉ अँड ऑर्डरवर एक 10 मिनिटं आम्हाला लेक्चर दिलं असतं तर त्याचा नागरिक म्हणून आम्हाला खूप उपयोग झाला. अरे छोडो भैया, thank you very much. नहीं नहीं यार, मेरे सब.